करड्या छटा निरंजन घाटे. करड्या छटा. मूळ कथा ऑल कॅट्स आर ग्रे. लेखिका ॲड्रे नॉर्टन. तिचं नाव होतं अवकाश. तिचं नाव होतं अवकाश प्रवासी स्टीना. हे नाव एखाद्या कादंबरीचं किंवा त्रिमितपटाचं अठा असावं असा तुम्हाला संशय येईल, पण हे खरंच तिचं नाव होतं. ती दिसायला तशी खास नव्हती, अगदीच साधी राहायची, त्यामुळे तर ती फारच सामान्य दिसायची. केस बारीक, पुरुषी पद्धतीने कापलेले आणि कपडे म्हणाल तर अवकाशतंत्र घालतात तसा खूप खिसे असलेला राखाडी निळसर स्पेस ऑल. तिचं शरीर नखशिखांत झाकून टाकत असे. त्यात तो खूप घोळदार सैलसर होता. स्टीनाकडं झटकन कुणाचं लक्ष जात नसे. तिला तेच अपेक्षित होतं. ती जेव्हा अवकाशयानात नसे तेव्हा स्पेसपोर्ट जवळच्या एखाद्या तिसऱ्या दर्जाच्या हॉटेलात कोपऱ्यात बसून कोण जाणे काय बोलतंय हे ऐकत असायची. ती जे ऐकायची ते तिच्या बरोबर लक्षात राहायचं. कोण बोललं, कुठे बोललं, काय बोललं हे तिच्या मेंदूत नीट साठवलं जायचं आणि योग्य वेळी आठवलंही जायचं. ती स्वतःहून क्वचितच तोंड उघडत असे, पण जेव्हा ती तोंड उघडायची तेव्हा अवकाशे तिचं बोलणं नीट लक्ष देऊन ऐकायचे. त्यामुळे फायदाच होतो याची त्यांना पक्की जाणीव होती. तिचं बोलणं ऐकायला मिळणारे अवकाशे सुदैवी मानले जायचे. एका अवकाशस्थानकावरून दुसऱ्या अवकाशस्थानकावर अशी तिची सततची भ्रमंती चालू असे. ती संगणकतज्ज्ञ होती, त्यामुळे तिला नोकरी मिळायची कधी भ्रांत पडली नव्हती. कंटाळा येईपर्यंत ती काम करायची. मग त्या नोकरीचा, त्या जागेचा, तिथल्या माणसांचा असा कशाचा तरी कंटाळा आला की तिथून हलायची. स्टीनानं बॉब नेल्सनला गुरुच्या चंद्रावरच्या चालीरीतींची माहिती दिली. त्यामुळं बॉब नेल्सन अजून जिवंत आहे. त्यानंच मला हे सांगितलं. एक दिवस क्लीन क्लार्क एक दिवस किन क्लार्क एक खडकाचा तुकडा घेऊन आला. बारमधल्या प्रत्येकानं तो खडक पाहून खांदे उडवले. स्टीनानं त्याच्यावर नुसती नजर टाकून तो स्लिटाईट नावाच्या खनिजाचा तुकडा आहे हे सांगितलं. त्याबरोबर सर्वजण आपापल्या अवकाशयानाकडं धावले. आजच्या दहा तरी श्रीमंतांचं मूळ या स्टिया आजच्या दहा तरी श्रीमंतांचं मूळ या स्लिटाईटसाठी झालेल्या शर्यतीत आहे. तिच्या मेंदूचा यशाचा कळस म्हणजे एम्प्रेस ऑफ मार्सचं गूढ रहस्य तिने उकललं. स्टीनाच्या अचाट स्मरणशक्तीमुळं ज्यांचा फायदा झाला, तिच्या ज्ञानभांडारामुळं जे मोठे झाले अशा अनेकांनी स्टीनाच्या उपकारांची परतफेड करायचा प्रयत्न केला. स्टीनानं त्यांच्याकडून ग्लासभर पाणी प्यायलाही कायम नकार दिला. पैशाची गोष्ट तर दूरच राहिली. फक्त बॉब नेल्सननं काही प्रमाणात तिच्या या नकाराला बगल देण्यात यश मिळवलं. त्यानं स्टीनाला बॅट दिलं. गुरुच्या चंद्रावरून तो जीव वाचवून परतला आणि त्यानं ती बसली होती तिथे जाऊन तिच्यासमोर बॅट टाकलं. ते एकदा फिसकारलं. मग त्यानं स्टीनाकडे बघितलं. तिनं मान डोलावली. बॅटच्या पाठीवरून हात फिरवला. त्या दिवसापासून जिथं स्टीना तिथं बॅट आणि जिथं बॅट तिथं स्टीना हे समीकरणच होऊन बसलं. ती काटकुळी, अबोल आणि व्यक्तिमत्वरहित स्टीना आणि उग्र चेहऱ्याचं गलेलठ्ठ मांजर ही जोडी अवकाशस्थानकांवर आढळू लागली. बॅट बोका होता. त्याला मद्यही चालत असे. तो कायम स्टीनाच्या आसपास वावरायचा. ही कथा स्टीना, बॅट, बॉब मोरान आणि एम्प्रेस ऑफ मार्सची आहे. ती तशीही अवकाशातली दंतकथा बनली आहे स्टीनाच्या हयातीतील. पण या कथेमुळे मुळाशी तथ्य आहे, कारण सर्वप्रथम मी ती जनतेसमोर आणली. त्यामुळे मला ती जशी घडली तशी ठाऊक आहे. स्टीनानंच ती मला सांगितली आहे. तिची सुरुवातही माझ्या उपस्थितीत झालीय. रिगेल रॉयलमध्ये आम्ही बसलो होतो. क्लिफ मोराननं रिगेलमध्ये प्रवेश केला. त्याचा मूड ठीक नव्हता. अवकाश जहाज घालवलेल्या कुठल्या व्यक्तीचा मूड चांगला राहील? तुम्हीच सांगा. ते क्लिफचं दुर्दैवच म्हणायला हवं. पण तो त्या अपघातातून वाचला नि यान नसताना जगणं त्याच्या जीवावर आलं होतं. क्लिफ मोरान हा एक अतिशय हुशार, खटपट्या आणि बारा ग्रहांचं पाणी जोखलेला माणूस.
कुठल्यातरी अवकाशतळावरच्या बकालवस्तीत जन्मला. जिद्दीनं शिकला आणि त्याच जिद्दीनं एका भले मोडीत निघेलशा का होईना यानाचा मालक बनला. आणि दुर्दैवानं तेच यान नाहीसं झालं. तो रिगेलमध्ये आला तो दारू प्यायला नि राडा करायलाच. त्याचा हताशपणा, निराशा घालवायचा तेवढा एकच उपाय त्याच्याजवळ उपलब्ध होता. त्यानं वेटरला खूण केली. पहिली बाटली वेटरनं टेबलावर ठेवली तेव्हा स्टीना त्याच्यासमोर जाऊन बसली. तिच्या खांद्यावरून बॅटनं शेजारच्या खुर्चीत उडी मारली. क्लिफ एकदम सावरून बसला. स्टीना स्वतःहून कुणाशी बोलायला जात नाही याची त्याला कल्पना होती. तशी ती आम्हालाही होती. त्यामुळे तिथले सर्वच जण आता पुढं काय घडतंय ते पाहू लागले. क्लिफचा मूड पाहून रिगेल सोडायचा विचार करीत असलेल्यांनी आपला विचार बदलला. स्टीनानं बसल्यावर आपला हात लांब केला. वेटरनं क्लिफच्या पुढ्यात ठेवलेली बाटली उचलून बाजूला ठेवली आणि अगदी हळू आवाजात, शांत सुरात पण अतिशय ठामपणे ती म्हणाली, एम्प्रेस ऑफ मार्स दिसण्याची वेळ जवळ आली आहे. क्लिफ थोडा दचकला. त्यानं दातानं ओठ चावला. क्लिफ तसा निधड्या छातीचा होता, जिद्दी होता. त्याशिवाय एक झोपडपट्टीतलं पोर एका यानाचं मालक बनूच शकलं नसतं. ते वाक्य कानावर पडताच त्याच्या मनात कोणते विचार आले असतील याची आम्ही सगळेच जण कल्पना करू शकत होतो. कुठल्याही अवकाशाच्या मनात तेच विचार आले असते. एम्प्रेस एम्प्रेस हा एक भटकता खजिना होता. पन्नास पंचावन्न वर्षांपूर्वी एम्प्रेस ऑफ मार्स एक श्रीमंत पर्यटक अवकाशयान म्हणून गाजत होतं. ते बघायलासुद्धा पैसे पडायचे. फक्त अतिश्रीमंतांच्या पर्यटन सहलींसाठी ते वापरलं जायचं. यामुळे एम्प्रेसच्या सहलीत भाग घेणं हे श्रीमंत हा शिक्का मारून घेण्याचं एक साधन बनलं. त्यामुळे तर त्याचा श्रीमंती थाट अधिकच वाढला. सोनं, प्लॅटिनम यांचा अंतर्गत सजावटीसाठी वापर, अनेक महान चित्रकारांनी चितारलेली चित्रं, शिल्पकारांची शिल्पं, वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये मानदंड ठरलेल्या कलाकृतींची या अवकाशयानावर रेलचेल होती. शिवाय स्वतःची श्रीमंती सिद्ध करायला येणारी मंडळी, त्यांच्याबरोबर संपत्ती आणि ती वेगळीच. पन्नास पंचावन्न वर्षांपूर्वी काहीतरी गडबड झाली. अचानक एम्प्रेस ऑफ मार्स वरचे सर्व प्रवासी आणि कर्मचारी गायब झाले. असं म्हणतात ते यान एका विचित्र कक्षेत फिरू लागलं. ते अडवण्याचं, थोपवण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. फ्लाइंग डचमन नावाचं एक जहाज फार पूर्वी पृथ्वीच्या सागरांवर असंच भरकटत होतं. ते कधीही दिसायचं. त्यावर माणसं नव्हती. होते ते फक्त सांगाडे. ते कुणाच्याही हाती कधी लागलं नव्हतं. त्यामुळंच एम्प्रेस ऑफ मार्सला अवकाशातील फ्लाइंग डचमन म्हणण्यात येऊ लागलं. ज्या ज्या वेळी एम्प्रेस दिसलं त्या त्या वेळी काही धाडसी मंडळी ज्या काही लालची मंडळींसह एम्प्रेसवर गेलीही फारच थोडे जिवंत परतले. जे परतले त्यांचे मेंदू काम देईनासे झालेले असल्यानं एम्प्रेसवर नक्की काय घडलं ते कळायला मार्गच नव्हता. मात्र जो एम्प्रेसवर ताबा मिळवेल त्याला आतल्या सर्व संपत्तीसह एम्प्रेसची मालकी मिळणार होती असं कायदेशीररित्या मान्य झालेलं होतं. आणि आता स्टीना क्लिफला तेच सुचवत होती. ठीक आहे. आज ना उद्या मरायचंच आणि जगण्यासारखं शिल्लक तरी काय आता? क्लिफ म्हणाला. तिथं आम्हाला तेवढंच पाहायला मिळालं. पुढची कथा, पुढच्या घटना हळूहळू तुकड्या तुकड्यांनी कानावर आल्या. कधी इथं, कधी आणखी कुठल्या ग्रहावरच्या बारमध्ये आकाशगंगाभर हिंडताना त्याच रात्री क्लिफ एका भाडोत्री यानातून एम्प्रेसच्या दिशेनं निघाला. एम्प्रेस येणार या बातमीनं नेहमीच आकाशगंगेच्या या भागात खळबळ माजत असे. दुसऱ्या कुणी एम्प्रेसवर पाऊल ठेवायच्या आधी क्लिफला तिथे पोचायचं होतं. त्याचं यान एम्प्रेसच्या दिशेनं निघाल्यावर आपण यानात एकटेच नाही हे त्याच्या लक्षात आलं. त्याला आधी बॅट दिसलं नि त्यापाठोपाठ स्टीना. स्टीनानं शब्द सुद्धा उच्चारला नसणार. ते तिच्या स्वभावात बसण्यासारखं नव्हतं. आयुष्यात प्रथमच स्टीनानं तिच्या ज्ञानाचा तिच्या स्वतःसाठी उपयोग करून घ्यायचं ठरवलं होतं. ही संधी घालवायची नाही असा निश्चय करूनच ती निघाली असावी हे लक्षात आल्यामुळे असेल, पण क्लिफनं तिला विरोध केला नसावा किंवा आपल्याप्रमाणे तिलाही आत्या आत्महत्या करायची असेल तर करू द्यावी या विचारानं तो काही बोलला नसेल. पण एम्प्रेसचं दर्शन झालं तेव्हा ते तिघंही एकत्रच होते हे निर्विवाद.
एम्प्रेसचं दर्शन एम्प्रेसचं दर्शन छातीत धडकी भरवणारंही असेल. तिच्यावरचे सर्व दिवे चालूच होते, पण त्याचबरोबर धोक्याची सूचना देणारे लाल दिवेही चालू होते. ते एक भुताळी अवकाशयान होतं, तरीही त्याची भ्रमंती व्यवस्थित चालूच होती. क्लिफनं सर्व कौशल्य पणास लावून आपलं यान एम्प्रेसजवळ नेलं. ते चुंबकीय पट्ट्यांच्या सहाय्यानं एम्प्रेसला चिकटवलं. काही वेळानंतर ते तिघंही एम्प्रेसमध्ये शिरले. एम्प्रेसमध्ये जरा शिळी वाटणारी हवा होती, भरपूर होती. निदान हवा तपासयंत्रांचं तरी तसं मत होतं. बॅटनं मिशा फेंदारून नाक उडवत मान वर खाली करत त्या हवेची चाचपणी केली. क्लिफ सरळ एम्प्रेसच्या नियंत्रण कक्षाकडे धावला. स्टीना आणि बॅट एम्प्रेसमध्ये भटकू लागले. बरीच दारं उघडीच होती. ती जी बंद होती ती उघडायला स्टीना आणि बॅटला फारसा वेळ लागला नव्हता. प्रत्येक खोली, खोली कसली, तो एक एक राजमहालच होता. तपासता तपासत स्टीना आणि बॅटची जोडी पुढे पुढे सरकत होती. अशाच एका खोलीत स्टीना आणि बॅट डोकावले. काही झालं तरी स्टीना स्त्री होती. तिथलं तिथली वस्त्र, दागदागिने यावर नुसती नजर फिरवून लगेच पुढे सरकणं स्टीनाला शक्यच नव्हतं. ती बॅटसह त्या खोलीची व्यवस्थित तपासणी करायला पुढं सरकली. समोर एक ड्रेसिंग टेबल होतं. त्यावर दागिन्यांची अर्धवट उघडलेली पेटी होती. स्टीना त्या दिशेनं पुढं झाली. तिची नजर स्त्री तिची नजर स्त्रीसुलभ सहज प्रवृत्तीनं आरशावर पडली. ती जागीच थिजली. त्या आरशात तिच्या उजव्या बाजूस तिला व्यवस्थित सजवलेला पलंग दिसत होता. त्या बिछान्याच्या मध्यावर झळकत्या रत्नांचा एक ढीग होता. बॅट त्या बिछान्याच्या एका टोकाला आड आडवारून पंजानं मांजरी पद्धतीनं मिशा साफ करत होता. त्याचं लक्ष त्या रत्नापलीकडं कशावर तरी गेलं असावं, कारण तो पंजा हवेतच ठेवून तिकडे बघू लागला होता. बॅटला दिसणारं ते काहीतरी स्टीनाला मात्र दिसत नव्हतं. स्टीनानं समोरची एक बाटली उचलली. तिचं झाकण काढलं. ती जशी ती जरी बाटलीशी खेळत होती तरी तिची नजर मात्र बॅटवर होती. बॅटनं अंग फुलवलं होतं. पाठीची कमान केली होती. एक रत्नजडित कंकण आपोआप हवेत उचललं गेलं. बॅट फिसकारला.
स्टीनानं हातातली बाटली खाली ठेवली. कुठल्याही धाडसी व्यक्तीला जमलीच असती अशी खात्री देता येणार नाही अशी कृती यानंतर स्टीनानं केली. अडचणीच्या प्रसंगी न डगमगता वागावं असं म्हणणं सोपं असतं, पण ते कृतीत आणणं फार अवघड असतं. स्टीनानं मात्र याप्रसंगी डोकं अत्यंत शांत ठेवलेलं होतं. तिनं बाटली खाली ठेवली. काहीच घडलेलं नाही अशा पद्धतीनं तिनं ड्रेसिंग टेबलाचा ड्रॉवर उघडला. पुढं काय करावं याचा विचार करत तो बंद केला आणि खोलीची तपासणी पुढं चालू केली. ती त्या पलंगाजवळ आली. त्या दागिन्यांना, त्या जड जवाहिराला स्पर्श करण्याचा मोह अनावर होता, पण तिनं तो टाळला. पुढं काय करायचं हा प्रश्न अजूनही सुटलेला नव्हताच. बरं, आपल्याला कसलीही जाणीव झालेली नाही हे नाटक आता अधिक काळ चालू ठेवणं अवघड होत होतं, कारण मनातून ती अस्वस्थ होती आणि ही अस्वस्थता हळूहळू वाढतच होती. तेवढ्यात बॅटनंच तिचा प्रश्न सोडवला. त्यानं पलंगावरून उडी मारली आणि कशाच्यातरी मागं मागं तो दारापर्यंत गेला. मग तो जोरात म्याव असं दोनदा ओरडला. स्टीना आता त्याच्या मागोमाग दारापाशी आली. तिनं ते दार सतार सताड उघडलं. बॅट आता कॉरिडॉरमध्ये आला. एखाद्या उंदराच्या वासावर शिकारीस निघावं तसा तो पुढं पुढं दबकत दबकत निघाला. स्टीना त्याच्या मागोमाग चालू लागली. हळूच पावलांचा आवाज न करता ती त्या अदृष्टाचा मागोवा घेत होती. बॅटला तशी कोणतीच अडचण नव्हती. ते नियंत्रण कक्षाजवळ आले. बॅट दाराजवळ थबकला. तो पुढं जायला तयारच होईना. स्टीना नियंत्रण कक्षात डोकावली. समोरच्या नियंत्रण यंत्रणेच्या पुढ्यात क्लिफ बसला होता. त्याच्या बाजूच्या खुर्च्या रिकाम्याच होत्या. क्लिफ ते खटके हलवायचा प्रयत्न करीत होता. गेल्या बऱ्याच वर्षात ते हलवले गेले नव्हते, त्यामुळे क्लिफला बरेच कष्ट होत होते. बाहेर काय चाललंय याची क्लिफला कल्पनाच नव्हती, कारण ते अदृश्य आवाजही करीत नव्हतं की दिसतही नव्हतं. बॅट तर बोलून चालून मांजरच, त्यामुळे तसाही त्याच्या पावलांचा आवाज होत नसे आणि त्या कॉरिडॉरमध्ये जो जाड गालिचा होता त्यावर स्टीनाच्या पावलांचाही आवाज होत नव्हता. बॅटची मान अजूनही त्या अदृष्टाच्या हालचालींचा मागोवा घेत हलत होती. तो जोरात फिसकारला. त्याच क्षणी क्लिफच्या पाठीमागं स्टीनाला कसलीतरी हालचाल अस्पष्टशी जाणवली. स्टीनाच्या अचाट मेंदूनं स्टीनाच्या अचाट मेंदूनं ती हालचाल क्लिफच्या पार्श्वभूमीवर आपल्याला का दिसली याचा क्षणभर विचार केला. तिच्या अद्भुत मेंदूनं क्षणार्धात त्या परिस्थितीत काय करायला हवं याचाही निर्णय घेतला आणि स्टीनानं तात्काळ कृती केली. तिनं आपल्या अंगावरचा तंत्रज्ञाचा स्पेस ऑल काढून जवळच्याच रिकाम्या खुर्चीवर फेकला. बॅट तर आता युद्धाच्या पावित्र्यात अंग फुलवून, शेपटी फुगवून उभा होता. तो चांगलाच फिसकारत गुरगुरत मागं मागं सरकत होता. समोरच्या संकटाला तोंड द्यायला हा पवित्रा असला तरी बॅटला विजयाची खात्री नव्हती. जर बॅट असाच सरकत राहिला तर ते अदृश्यही तसंच पुढं पुढं सरकत जाणार होतं आणि सरकता सरकता स्टीनाच्या स्पेसऑलसमोर येणार होतं. तोच क्षण, तीच संधी साधायला हवी होती. काय चाललंय? क्लिफ खुर्चीतून उठता उठता वळला आणि स्टीनाकडं प्रश्नार्थक नजरेनं बघू लागला. त्याच्यासमोरचं दृश्य तसं विचित्रच होतं. अंगावर फक्त अंतर्वस्त्रे असलेली स्टीना, ते फिसकारणारं मांजर, त्या दोघांच्या भलतीकडंच रोखलेल्या नजरा. तुझा लेझर ब्लास्टर इकडं फेक. रिगेल रॉयलवर गप्पा माराव्या. त्या सुरात स्टीना म्हणाली. तरीही तिच्या सुरात असं काही होतं की क्लिफनं आपला ब्लास्टर स्टीनाकडे फेकला. तिनं तो व्यवस्थित झेलला आणि त्या झाडायच्या तयारीनं हातात धरला. क्लिफ, आहेस तिथंच थांब. बॅट, त्याला आणखी थोडा पुढं खेच. बॅट आणखी मागं सरकला. स्टीनानं ब्लास्टर झाडला. आपल्या स्पेसऑलवर नेम धरून मगच ग्रीन ब्लास्टरचा घोडा खेचला होता. बॅटनं कर्कश आवाज केला. स्टीनाच्या स्पेसऑलच्या काही भागाची राख झाली, पण काही भाग कशाच्यातरी आड असावा तसा सुरक्षित राहिला होता. बॅटनं दरम्यान उंच उडी मारली आणि तो पुन्हा चित्रविचित्र आवाजात ओरडू लागला. हे चाललंय तरी काय? क्लिफही ओरडला. आहेस तिथंच थांब. स्टीना दरडावणीच्या सुरात म्हणाली. ती अजूनही सावध होती. तिच्या मनावर असलेला तणाव आता तिच्या चेहऱ्यावरही दिसू लागला होता. ब्लास्टर झाडायच्या तयारीत उभी राहून ती बॅटच्या हालचाली न्याहाळत होती. बॅटनं फिसकारत त्या नियंत्रण कक्षाला दोन फेऱ्या मारल्या. मग तो एकाएकी थांबला. हळूहळू पुढं सरकला. त्यानं कशाचातरी वास घेतला. आता स्टीना आणि क्लिफलाही तो विचित्र वास जाणवला. विचित्र तेलकट वास. बॅटनं त्या स्पेसऑलजवळची जागा हुंगली. आता त्याचं शेपूट आणि शरीर युद्धाच्या पावित्र्यातून नेहमीसारखं झालं होतं. त्या कैलासवासी शत्रूची अशा तऱ्हेनं दखल घेतल्यानंतर बॅट तिथं बसून पंजानं तोंड साफ करू लागला. स्टीनानं सुटकेचा निश्वास टाकला आणि ती सहचालकाच्या खुर्चीत विसावली. आता तरी काय घडलं ते सांगशील? स्टीनाच्या हातातून ब्लास्टर घेऊन खेचून घेत क्लिफ म्हणाला. त्याचा रंग राखाडी करडा असणार. त्याशिवाय ते मला दिसलंच नसतं. मी रंगांधळी आहे. मला फक्त करड्या रंगाच्या छटा दिसू शकतात. माझं सगळं जगच करडं आहे. अगदी अगदी या बॅटसारखंच. पण निसर्गानं त्याची नुकसानभरपाई वेगळ्या तऱ्हेनं केलीय. आपल्याला ज्या प्रकाशशलाका, जे रंग दिसू शकत नाहीत ते यांना दिसतात आणि मला वाटतंय मलाही. तिचा आवाज कापरा बनला. पण तरीही तिच्या वागण्यात एक प्रकारचा आत्मविश्वास होता. तिनं आयुष्यात प्रथमच आपल्या केसांमधून बोटं फिरवली. या प्रवासात ते बरेच वाढलेही होतेच. मग ती पुन्हा बोलू लागली. आपल्या दोघांच्या मधून ते गेलं तेव्हा त्यामुळंच ते मला दिसलं. आपल्या स्पेसऑलच्या करड्या रंगापेक्षा त्याची रंगछटा जरा वेगळी होती. म्हणून मग मी माझा स्पेसऑल त्या खुर्चीवर फेकला. ते बॅटच्या मागं मागं त्या स्पेसऑलच्या पार्श्वभूमीवर येईल अशी मला आशा वाटत होती. तसं ते आलं नि मी ब्लास्टर झाडला. खल्लास. स्टीना आयुष्यात प्रथमच एवढं लांबलचक बोलली होती. क्लिफ हसला. नक्की काय चाललंय हे कळत नसलं की माणसं गुळगुळीत हसतात तसं हसला. मग त्यानं हळूच विचारलं. पण ते करड्या रंगाचं नक्की काय होतं? मला काही उमगत नाही. ते एम्प्रेस ऑफ मार्सला पछाडणारं भूत. त्यामुळंच ती अवकाशामध्ये भरकटू लागली. या अनंत अवकाशातला एक सजीव प्रकार.
किंवा कदाचित दुसऱ्या अवकाशातला, आपल्याला अज्ञात अशा विश्वातला. आपल्याला तो दिसू शकत नव्हता, कारण आपल्याला दृश्यमान प्रकाशलहरी त्यातून आरपार जात होत्या. त्याचा रंग आपल्या नजरेच्या आकलनापलीकडचा होता. त्याला एम्प्रेस ऑफ मार्स सापडलं. एक वाहन अनायासे मिळालं. त्याला त्या विश्वातल्या गोष्टींबद्दल, सजीवांबद्दल औत्सुक्य वाटत असावं. ते संपलं की मग त्या सजीवाचा नाश करणं हे त्याच्या दृष्टीनं क्रमप्राप्त होतं. मग स्टीनानं तिला या करड्या अदृष्टाचा पत्ता कसा लागला ते सांगितलं. क्लिफनं ब्लास्टर तपासत तिला विचारलं, असे आणखी स सजीव एम्प्रेसवर आहेत? असू शकतील कदाचित, बॅटकडं बघत तिनं म्हटलं. बॅट आरामात शेपटीचा गोंडा चाटून साफ करीत बसला होता. ते पाहून क्लिफला दिलासा देणारं हास्य करीत स्टीना म्हणाली, मला वाटतं ते एकटंच असावं. आणखी असलीच तर बॅट आपल्याला सावध करील. पण एम्प्रेसवर तसं आणखी काही नव्हतं. दोन आठवड्यानंतर स्टीना, क्लिफ आणि बॅटनी एम्प्रेस ऑफ मार्स हे अवकाशयान चंद्रावरच्या एकांतवासात यशस्वीपणे उतरवलं. तिथला तिथला क्वारंटाईनचा काळ पूर्ण होताच एम्प्रेस त्यांच्या मालकीचं झालं. पुढं काय, स्टीना, क्लिफ आणि बॅट सुखात राहू लागले. त्याचं वर्णन कुठल्याही सुखपर्यवसानाच्या कथेत आपण वाचू शकतो. करड्या छटा नावाची ही कथा येथे समाप्त.